नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज आहे ना नाश्त्याचा नवीन प्रकार बघतोय. रोज रोज तोच नाश्ता खाऊन बोर होतात, कोणी कांदा पोहे, उपमा वगैरे हेच खाऊन खाऊन बोर होतात. तर आज आपण एकदम हेल्दी असा नाश्ता बघतोय, तो म्हणजे मूग डाळीचा ढोकळा. खूप छान टेस्टी बनतो आणि झटपट बनणारा नाश्ता आहे. चला तर मग सुरुवात करू. इथे मी वन बाय थर्ड कप रवा घेतलेला आहे. वन बाय थर्ड कप दही टाकायचे आपल्याला. तर हे जे दही आणि रवा हे छान मिक्स करून घ्यायचंय. बघा, छान मिक्स करून घ्यायचं हे. आता हे आपल्याला एक दोन मिनिटं किंवा पाच मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचे आहे. तर इथे मी मूग डाळ घेतलेली होती, ही वन बाय फोर्थ कप डाळ होती. हे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि तीन तासासाठी भिजत घातलेली होती. तर हे आपल्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं याच्यातलं. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही जी डाळ आहे ना, ही मिक्सरच्या भांड्यात टाकायची आपल्याला. सुरुवातीला आपण बिना पाणी टाकल्याचं दळायचं आहे, म्हणजे पाणी नाही घालायचं त्याच्यामध्ये. थोडीशी डाळ आहे ना साईडला काढून ठेवते मी, शेवडी डाळ काढून ठेवते, ते आपल्याला नंतर वापरायची आहे. तर हे आपण पूर्ण मिक्सरला बारीक करून घेऊ. तर आपण याच्यात थोडं पाणी टाकायचं, जास्त बारीक नाही करायचे, थोडं रवाळ ठेवायचं. हे बघा, असं थोडं रवाळ दळून घ्यायचं आहे. हे बघा, असं जास्त बारीक नाही करायचं, थोडं राहू द्यायचं. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. ते आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची डाळ. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर मिरची पण टाकू शकता दळताना, डाळ दळताना. आणि हे जे दही आणि रवा आहे त्याचं मिक्स केलेलं होतं आपण, ते दोघं ते टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं.
त्याच्यामध्ये आपल्याला हे जी डाळ काढून ठेवलेली ना आपण, ही टाकायची. याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आपल्याला, मिक्स करायचं चांगले. तर आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, एक चमचा, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि थोडंसं गाजर. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. इथे मी गाजर किसून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आपण हे जे कापून घेतलेलं आहे हे टाकून घ्यायचं आहे. पहिले गाजर टाकते मी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार. मी इथे दोन कापल्या आहेत, छोट्या होत्या त्या दोन कापल्या आहेत मी. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून एखादी वाटीने तर स्टँड ठेवायचं आपल्याला याच्यावर. इथे वाटी ठेवते, जाळी असते ना एखादी, ती ठेवली तरी चालते. आता इथे आपण एक ताट घेतलेलं आहे, असं खोलगट ताट घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. असं सगळीकडनं तेल लावून घ्यायचं. हाताने लावा नाही तर ब्रश असेल ब्रशने लावा, पण शक्यतो हातानेच लावा, कारण सगळीकडे व्यवस्थित लागल्या जातं मग. तर हे जे मिश्रण तयार करून घेतलेले आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे.
तर आपल्या आपल्याला याच्यावर थोडीशी मिरची, लाल मिरची थोडी भरभरायची. तुम्ही इथे काश्मीरी मिरची पण भरभरू शकता. बघा अशी. तर आपण इथे पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. तर हे याच्यावर ठेवून द्यायचे आपल्याला आणि वाफ काढून घ्यायची याची छान असं पंधरा ते वीस मिनिटासाठी. हे बघा इथे आपला मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा चाकू घालून बघायचं, असं क्लीन येत आहे म्हणजे आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. पण याला आता थोडंसं थंड होऊ देऊ, तोपर्यंत आता आपण चटणी करू. तर इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ना ती डाळ घेतलेली आहे. हे बघा अशी असते. त्याच्यामध्ये आता आपण मिरच्या घालतोय. मी इथे दोन मिरच्या घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता इथे मी हे डेसिनेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी आपलं ओलं ओलं नारळ असतं ते घेतलं तरी चालेल. तेही नसेल तर तुम्ही आपले सुके खोबऱ्याची वाटी असते ना त्याचा तो काळा भाग काढून टाकायचा आणि ते त्याचं असं करून घ्यायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे मी तीन ते चार चार एक चमचे घेतलेले आहे, अंदाजे घेतलं मी. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. बघा इथे आपली चटणी तयार झालेली आहे. हे बघा मस्तच लागते ही चटणी आणि साधी सोपे मस्त चटपटी अशी तयार होते ही. हे बघा मस्त झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये तडका टाकतोय, तडका बनवते मी आधी. त्यापूर्वी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून घेतलं मी आता चवीनुसार. तर आपण मिक्स करून घ्यायचं हे छान. तर हे थोडं दोन मिनिटासाठी साईडला ठेवू, तडका तयार करू आता आपण. हे बघा इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपण मोहरी टाकतोय, जिरं. तर गॅस बंद करते मी. हिंग टाकायचं, कढीपत्ता आणि ह्या मिरच्या. तर हे जे आहे मिश्रण आहे आपल्याला अर्ध चटणीत टाकायचं आहे आणि अर्ध आपल्याला ते तडक्यात टाकायचं आहे.
ढोकळ्याच्या तडक्यात टाकायचं, ढोकळ्यावर टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर मग साखर पण टाकू शकतात ढोकळ्यावर टाकायला. बघा इथे आता आपली चटणी बनवून तयार आहे. हे बघा छान झालेली आहे चटणी पण, मस्त तडका पण बसला आहे तिला. आपण इथे हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, जास्त पण थंड नाही करायचं आपल्याला, पूर्ण थोडा हलका गरम असला की मग खायला मजा येते. आता याच्यात ना आपल्याला हे जे काठ आहेत ना, हे काठ मोकळे करून घ्यायचे पहिले, असे सगळे व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. तुम्ही इथे कोणत्याही साईजचे कापू शकतात, लहान मोठे, आणि आकार कोणताही देऊ शकता. इथे नॉर्मली जो आकार असतो ना ढोकळ्यांना तोच देते मी. खूप पटकन बनवून तयार होतो. आपण र-, रेग्युलर जो नाश्ता करतो कांदे पोहे, रवा उपमा वगैरे, त्याच्यापेक्षा थोडा वेगळा आणि हेल्दी आहे. मुगाच्या डाळीचा बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा मुलांनाही डब्यावर देऊ शकतात. बघा आता आपण याच्यावर हा तडका टाकून घेऊ. खूप छान लागतंय हे पण, म्हणजे हेल्दी आहे आणि मेन म्हणजे झटपट होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी खूप छान आहे. आता आपण हे काढून घेऊ. किती छान निघालेले, अजिबात चिपकला नाही, काय नाही, एकदम मस्त निघालेले ते. असेच मी आता काढून घेते बाकीचे पण. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची कशी झाली आहे. खूप छान टेस्टी लागते आणि हेल्दी पण आहे, झटपट होणारी recipe आहे. मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता तुम्ही, या नाश्त्यासाठी बनवू शकता. त्या कोणी पाहुणे जर आले झटपट काय बनवायचं कळत नाही, पटकन होते ही, दहा मिनिटामध्ये तयार होते ही recipe.
बघा, इथे आपला नाश्ता बनवून तयार आहे. खूप छान टेस्टी बनतो. इथे मी गाजर, कोथिंबीर वगैरे वापरले. तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, छान टेस्टी लागतात ते पण. आणि हा ढोकळा एकदम मस्त स्पंजी तयार होतो, बेसन पिठासारखा नाही लागत हा, खूप छान टेस्टी बनतो. आणि जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत नमस्कार.